अस्तित्वात असलेले हरणमाळ गाव शासन दरबारी हरवले, दह्याणे ग्रामपंचायतीला जोडा अन्यथा ग्रामस्थांचा उपोषणाचा इशारा. हद्दवाढीमुळे मोराणे हे गाव धुळे महापालिकेत संलग्न झाले, मात्र त्याचा फटका हरणमाळ गावाला बसला असून गाव अक्षरशः शासनापासून पोरके झाले आहे. गावात कुठल्याही शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. या ठिकाणी कुठलीही ग्रामपंचायत नाही, महापालिका नाही, परंतु इलेक्शन मतदान आले की महापालिकेत मतदान होते. त्याचबरोबर येथील गटामध्ये देखील मतदानाचा हक्क आम्ही बजावतो, परंतु आम्हाला शासनाच्या कोणत्याही योजना मिळत नसल्याचा आरोप संपूर्ण हरणमाळ ग्रामस्थांनी केला आहे. तर येत्या काळात आम्हाला आमच्या न्याय हक्कांसाठी हरणमाळ ग्रामस्थ गेल्या अनेक आठ वर्षापासून या ठिकाणी संघर्ष करीत असून लवकरात लवकर मागण्या पूर्ण न केल्यास थेट निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा या ठिकाणी ग्रामस्थांनी दिला आहे. या प्रसंगी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते निलेश डालवाले यांच्या नेतृत्वात सदर या ठिकाणी ग्रामस्थांनी या ठिकाणी निदर्शने केली. तर प्रसंगी या ठिकाणी सात वर्षापासून गावात सरपंच नाही, ग्रामसेवक नाही, तलाठी नाही, कोतवाल नाही, रहिवासी दाखले, सातबारे उतारे मिळत नाही, कोणतेही शासकीय कागदपत्रे मिळत नसल्याने विधवा महिला देखील देशात विधवा आहेत, परंतु शासनाचा दाखला मिळत नसल्याने त्या विधवा नसल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे शासनाच्या सर्व योजना आम्हाला मिळाव्यात व आम्हाला दयाने ग्रामपंचायतीत सामावून घ्यावे अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. तर प्रसंगी या ठिकाणी निलेश डालवाले, रवींद्र सोनवणे, सचिन गायकवाड, नाना मालचे, बादल मालचे, संतोष मालचे, आकाश आहिरे, किशोर मालचे, युवराज ठाकरे, एस ए ढवळे, मंगलसिंग गायकवाड, वनाजी मालचे, तानाजी मालचे, सुखदेव धना गायकवाड, प्रशांत गायकवाड, कैलास मालचे, प्रकाश सोनवणे, राहुल मालचे, बापू मालचे, अनिल ठाकरे आदी सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
गाडी सोडून जाईल. दयाने ग्रामपंचायतीमध्ये समावेश.
पाहिजे.
दयाना ग्रामपंचायत प्रयत्न झाला.
दयाने ग्रामपंचायत मध्ये आमच्या गावाचा समावेश झालाच पाहिजे.
ते बाकी झालाच पण
दयाने ग्रामपंचायत मध्ये हरणमाळ गावाचा समावेश.
चालू द्या, चालू द्या,
आलं दोन तीन मिनिटं करा.
आम्हाला आमचे हक्क.
चालू द्या.
दयाने ग्रामपंचायत मध्ये हरणमाळचा प्रवेश. दयाने गावामध्ये हरणमाळचा प्रवेश. आम्हाला आमचे हक्क.
आमचे हक्क.
आम्हाला आमचे हक्क. दह्याणे ग्रामपंचायतमध्ये हरणमाळचा प्रवेश. दह्याणे ग्रामपंचायतमध्ये हरणमाळचा प्रवेश. आम्हाला आम्हाला आमचे हक्क. दह्याणे ग्रामपंचायतमध्ये हरणमाळचा प्रवेश. नमस्कार नमस्कार मी निलेश सुखानंद ढालवाले, राहणार हरणमाळ या ठिकाणचा एक सामाजिक कार्यकर्ता आहे. या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलेलो असताना आज आम्ही तुमच्या समोर हरणमाळ येथील नागरिक आहोत, पण खऱ्या अर्थाने आम्ही भारताचे नागरिक आहोत का? कारण आज आम्ही भारताचे नागरिक नाहीत असं म्हणायला वावगं नाही. कारण की आज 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 आमची परिस्थिती अशी आहे की आम्ही आम्ही भारताचे नागरिक असून आज आम्हाला भाग भारताचं नागरिकत्व नाही. आज आम्हाला कोणीही आमचा रहिवास देण्यास तयार नाही. आज ते ग्रामीण असो अथवा शहरी असो, आम्हाला कोणी रहिवासी दाखला देत नाही. कारण की सन दोन हजार अठराला ज्यावेळेस महापालिकेची हद्दवाढ झाली त्यावेळेस महापालिकेची हद्दवाढ झालेली असताना आमचं हरणमाळ हे गाव ग्रुप ग्रामपंचायत मोरेना मोराण्याला अटॅच होतं. परंतु दोन हजार अठराला हद्दवाढ झाल्यामुळे मोराणे प्रल ग्रामपंचायत ही धुळे नगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली आणि हरणमाळ हे कुठंच राहिलेलं नाही. तर त्यानंतर दोन हजार अठरापासून दोन हजार आता दोन हजार पंचवीस या सात वर्षामध्ये हरणमाळ या गावाला ना रहिवासी आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खूप मोठ्या समस्या आहे. आज जसं की मी तुम्हाला म्हटलं की जसं की आज आम्ही भारताचे नागरिक आहोत पण आम्हाला नागरिकत्व नाही, आज आम्हाला रहिवासी पुरावा नाही. तसेच आमच्या गावातील ज्या महिला आहेत त्या महिला विधवा होत आहेत, पण त्या शासकीय दृष्टिकोनातून ऑथराईज विधवा नाहीत, कारण त्यांच्याकडे त्यांच्या पत पतीचे मृत्यू दाखले नाही. अनेक अशा अगणित अशा समस्या आमच्या गावामध्ये आहे. आमच्या गावामध्ये ऑथोराईज कुठं ग्रामपंचायतला ग्रामपंचायत नाही, दुसरी गोष्ट सरपंच नाही, त्याच्यानंतर कोणी ग्रामसेवक नाही, तलाठी नाही, कोतवाल नाही, रहिवासी दाखले नाही, शालेय कुठले डॉक्युमेंट आम्हाला भेटत नाही. अशा भीषण अशा मोठ्या प्रमाणावर समस्या आमच्या गावात होते. ना पिण्यासाठी व्यवस्थित पाणी नाही, ना हरणमाळ येण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही, ना पाण्यामध्ये टाकायला टिसेल नाही. अनेक अशा समस्या आहेत.
काय तुमच्या आता मागणी नेमकी?
सात वर्षापासून आमच्या गावाला बेघर किंवा शासकीय कुठल्याही प्रकारच्या योजना येत नाही. का म्हणून असं होतं? कारण आमचा पाठपुरावा तर सात वर्षापासून चालू आहे. या सात वर्षात आम्ही वारंवार पाठपुरावा केला. सात वर्षामध्ये सहा जिल्हाधिकारी झाले, पण आमच्याकडे शासन प्रशासन लोकप्रतिनिधी कोणीही लक्ष देण्यास तयार नाही. याचा आम्हाला उत्तर पाहिजे की या ठिकाणी आम्ही एक आम्ही नागरिक आहोत, आम्ही या ठिकाणी वारंवार आम्ही मतदान करत आहोत, आम्ही लोकप्रतिनिधी निवडून देत आहोत. फार ग्रामपंचायत आम्ही या जरी आम्ही हरणमाळमध्ये असलो तरी आम्हाला आरवी गटामध्ये समाविष्ट केलेलं आहे. आम्ही आरवी गटामध्ये जिल्हा परिषदला मतदान करतो, पंचायत समितीला मतदान करतो. ज्यावेळेस महापालिकेची निवड होती त्यावेळेस आम्ही मोराणे या ठिकाणी जाऊन नगरपालिकेचा नगरसेवक निवडून देतो. वारंवार आम्ही मतदान करत आहोत, आम्हाला आम्ही लोकप्रतिनिधी निवडून देत आहोत, पण तरी देखील आज आम्ही पोरके असे हरणमाळ ठरत आहोत.
तुमची आता मागणी काय?
लवकरात लवकर आम्हाला कुठंतरी ग्रामपंचायतला जोडून आम्हाला शासकीय योजनांपासून वंचित न ठेवता शासकीय योजना पुरवल्या जायला पाहिजे. जसं की बेघर असो, संडास असो, मुतारी असो, रस्ते असो, ज्या काही शासकीय योजना आहे करोडो रुपये शासनाकडून दिले जात आहे, पण आमच्यापर्यंत ते बिलकुल येत नाही. आणि असे दुर्लक्षित असा घटक आहे. अगदी हाकेच्या अंतरावर हरणमाळ हे गाव आहे, सुशोभित ब्रिटिशकालीन गाव आहे, पण आज शासनाच्या शासनापासून दुर्लक्षित असलं असलेलं गाव आहे. त्याच्यामुळे माझी शासनाला विनंती की लवकरात लवकर तुम्ही आम्हाला न्याय द्या, अन्यथा त्यापुढे आम्ही धरणे आंदोलन करू. अन्यथा एक अशी वेळ येईल की आम्ही आम्ही आमचे मतदान हे आम्ही करणार नाही, कारण आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. का मतदान करणं हा आमचा हक्क आहे, तसेच शासनाच्या योजना मिळणं हा पण आमचा एक हक्क आहे. आम्ही भारताचे नागरिकत्व आहोत, आम्हाला तुम्ही नागरिकत्व मिळवू द्या, आम्हाला तो हक्क द्यायला पाहिजे, पण शासन आम्हाला देत नाही. त्यामुळे पुढील निर्णय आम्ही अशा प्रकारे घेणार घेणार आहोत. तसेच आम्ही या ठिकाणी आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. लवकरात लवकर आमच्या समस्या सोडवाव्या हीच आमची विनंती राहील. धन्यवाद.